झोपा आता गपचूप. बघून आम्हाला असं वाईट वाटलं वेलींची अवस्था ना.
पुसला बघ त्याची वरती डेरा बघ.
हम्म.
चल रे भोपल्या झालाय ना तयार.
हा बघा मस्त भाजी, अजिबात त्याच्यामध्ये केमिकल वगैरे काही नाही.
पिशवी दे मला. हे भोपळे काढायचेत ना.
हा आली एक मिनिट, जरा झाडू उडू काढू दे घरात ना. राख म्हटलं, पावसाचा अंदाज घेऊनच घालायला पाहिजे. ए शेरू शांत बस. आले बघा शेठ लोक आले बाबा आमचे, उधळून उधळून आज लवकर आलेत ना.
हम्म, बरे आले टायमात आले.
हम्म.
लवकर नाही टायमात आले, आठ वाजले.
हा तेच. हे बघा पण चिखलाने माखलेले आहेत पाय वगैरे. धुवायचंय, धुताय का?
नाही नाही रोज धुवून जरा सर्दी होईल.
सर्दी झालेलीच आहे. हा बघा बसला एक पाय पुसण्यावरती.
त्यालाच बांध, त्यालाच बांध पाहिलं मोठ्याला.
चला आजचं वातावरण तुम्हाला दाखवते. हा वाघ्या वागलू,
त्याला राहू दे खुला, याला बांधून ठेवतो.
एकाला बांधा आणि एकाला खुल्ला ठेवा, नाही तर परत रागवतात दोघं पण.
शेरूला इथं बांधून ठेव.
हा काय पाऊस परत भरून आला. हा बघा परत पाऊस भरलाय. आम्हाला असं वाटलं की आज पाऊस उघडतोय. रात्री कमी होता ना पाऊस.
रात्री नाहीच पडला, जरा जरा असं मध्ये मध्ये पडला. सकाळी पडला एक सर पाचच्या दरम्यान, त्याच्या रात्री बारा साडेबारा एखादी सर पडली.
हा हा जरा बरं वाटतं ना पाऊस कमी झालाय ना.
हम्म.
हा. आता आम्ही सकाळी सकाळी बागेमध्ये एक फेरी मारून आलो. बागेची अवस्था बिकट झाली ना,
फुलं म्हणजे काय वेली विली सगळ्या अशा पुसल्यासारख्या होतात ना तिथे.
पाणी खूप झालं हो, अति पाणी झालंय. त्याला बसायला हवं खाली.
चल
शेरूला ना खाली जमिनीवरती बसल्या बसायला काहीतरी लागतं ना, तर तो जाणारच नाही असं आहे.
बस बस
हा आता बसेल. त्याला थंड आवडत नाही, फक्त जमिनीवर बसायला आवडत नाही.
ते जाऊन
काय झालं? ह्याची नाटकं चालू झाली हा, दादागिरी दादागिरी. हा आली आली, बस तिथे थोडा वेळ थांब जरा पाच मिनटं. इथे मी का तांदूळ साफ करायला घेतलेत ना, मग समोर दिसते ना मी, मला सांगतो तिकडे घेऊन चल, मागे त्याला जायचंय, त्याला इथे नाही बसायचंय, मागे बेडवर जायचंय. हा थांब, दादा आला की दादाला सांगते, थांब बस जरा दोन मिनटं थांब, माझे तांदूळ साफ होऊ दे, मग तुला मी घेऊन जाते. हा तुमच्यासाठीच जेवण बनवते ना लवकर. आता बघा बाहेर ना आलेत ना, आता त्यांना भूक भूक करतात, मग त्याच्यामुळे लवकर आता कुकर लावून घेते. मग त्यांचं एकदा खाणंपिणं तयार झालं ना का मी पण टेन्शन फ्री, मग बाकीचे कामं करायला. मग शांत बस. आणि त्याला असं आवडत पण नाही जमिनीवरती बसायला, त्याला असं चांगलं अंथरूण वगैरे लागतं. हे तर टेम्पररी अंथरलं आहे ना ते.
काय विमानाचा आवाज येतोय, विमानाचा आवाज आहे, विमान आलं विमान. तू गुड बॉय आहे ना? आज लवकर आलेत घरी दोघं पण, चंगू मंगू माझे आज लवकर आले. गुरांचा आवाज येतोय, गुरांचा, गुरांचा पण आवाज यायला लागलाय, घंटी वाजते ना. चला तांदूळ साफ करून घेते, ह्यांचं आधी जेवण करून घेते वाघ्या शेरूचं, मग बाकीचं करायला मोकळी. झोपा आता गपचूप, कान का तुमचे टवकारलेले? जरासा आवाज आला की दोघांचे कान उभे. आता दोघं पण झोपलेले होते, ह्याला मागणं पुढे आणली, नाही पूर्ण मागणं मागे आणलं त्याला. शांतपणे झोपून जा, कोण नाही, झोपा गपचूप. ती गुरं आता सोडतात ना, गुरांचा आवाज येतो ना, त्याच्यामुळे आणि हेच दोघं जण सुटलेले असले ना एखाद्या गुरांच्या मागे धावतात, म्हणून शेरूला की नाही बांधून ठेवले. आता वाघ्या खुल्लाच आहे, पण तो पण आवाज आला ना गुरांचा का तो पण धावत जाणार, त्यांच्या रोजच्या सवयीत. चला वाघ्या बाहेर जायचं, चला आपल्याला आता बाहेर जायचं आहे. परात घेतलेली आहे, हा कटर घेतला आहे, तिथे आपली चूल पण पेटले, पाणी तापत ठेवलं आहे आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज थोडासा पाऊस आहे ना, असं वाटतोय उघडलेला, <laughs> त्याच्यामुळे जातोय पटकन. मगाशी आता ना एक राऊंड मारून आलो आम्ही बागेमध्ये सकाळी आणि बघितली बागेची अवस्था खराब आहे खूप. तुम्हाला पण दाखवते थोडाफार. अति पावसामुळे सगळं खराब होत चाललेलं आहे. वेली वगैरे ना अशा खूप अशा पिवळ्या वगैरे पडल्यात, जास्त पाणी झालं ना का असं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं वेलींवरती आपल्याला काम करावं लागणार आहे, आजच करावं लागेल. आणि माती वगैरे पण सगळी वाहून गेलेली आहे, सगळी मुळं की नाही दिसायला की नाही सुरुवात झालेली आहे. आणि बागेमध्ये आपल्या भाजी पण ना थोडीशी की नाही तयार झालेली आहे, तर ती पण काढून घ्यायची, तर तुमच्याशी पण शेअर करते, झटपट दाखवूया तुम्हाला पण. हा बघ वाघ्या आला, वाघोबा आले आमचे, वाघोबा मागे मागे. त्या वाघ्या पटकन एक राऊंड मारून ये. इथे कुणालच्या बाबांनी बघा सुरुवात केली, म्हणजे बघून आम्हाला असं वाईट वाटलं वेलींची अवस्था ना. हे बघा वेली कशा पिवळ्या पडल्यात, पानं वगैरे सगळी पिवळी पडून अशी खराब होत चालली. हे बघा, हे बघा खराब झाले ना इथे.
ती तर कुसते ना खाली. पाऊस लय झाला ना.
हां पाऊस खूप झालेला आहे. आणि ही माती बघा कशी मुळं बघा उघडी पडलेली दिसतात, माती वाहून गेली ना त्याच्यामुळे.
माती पण. पाऊस एवढा झालाय का हिसाबच नाही.
खूपच पाऊस पडलाय, अति पाणी झालं का असं होतं. आणि ही आपली ह्याची वेल बघा, कारल्याची वेल मस्त अशी हिरवीगार होती, पण अति पावसामुळे ती पण बघा पिवळी पडलेली आहे. माती बिती पण ह्याच्यावरची पण माती वाहून गेली. ती बघ मुळं सगळी दिसत आहेत.
ते ते सगळं तिथलं गवत साफ करून घेतात.
हम्म, त्याच्यामुळे आता इकडचं पहिलं आज करावं लागणार आपल्याला. इतक्या छान वेली झाल्या होत्या. ठीक आहे, पण पावसामध्ये असं होतं, आता काय करू शकत नाही ना, पावणी पाणी पण पाहिजे ना, असं आहे ते. काय गवत सा साफ करतो काय?
इथला बना काढला ना, किती गवत होता इथे.
हां
झाला ना दोन मिनिटात कोयता.
हां, ते आता माती घालावी लागेल ना, तर साफसफाई करायला पाहिजे इकडे, असं आहे.
पुरी वेल दिसली तर जायला इच्छा होत नव्हती. बघितला फुलं झालं हे सगळं लगेच.
हां,
हे बघ काकडीचा परसा पुरा फुलं झाला.
आपली काकडीची वेल छान झाली आहे, पण तुम्हाला मी दाखवते. इतकी मस्त झाली ना काकडीची वेल. आणि अशी पानं बघा, एक एक पान बघा काय मस्त, एक एक मोठा पान आहे. आणि अशी पानं असली ना मोठी मोठी की आपली फळं पण आपली छान धरतात. आणि ते फळं लागायला पण सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे पहिलं फळ काकडीचं, हे बघा इथे दिसतंय. म्हणजे अजून काही काकड्या आपल्याला लागलेल्या नाही, पण फुलं आता फुलाला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं हे पाऊस आहे म्हणून ते ह्या टायमाला लेट आहे ना.
हा पावसामुळे लेट आहे.
हां, ऊन पडलं ना की छान, म्हणजे ऊन म्हणजे काय असं साधारण जरी ऊन पडलं ना तरी पण फुलं छान येतात ना.
फुलं होतात आणि ती परागकण होतात ना, पाखरं विकरं येतात, मग ती सगळं पटापट पटापट होतं. नाही नाही पावसात पाखरं विक्रं पण नाही ना बाहेर.
हे पाऊस जे आहे म्हणून ह्या टायमाला थोडंसं. हां, चला सगळं काढून घेऊया आता. तर बागेतली आता फळं, हां हा बघा चिबूड.
हे हा बघ, हा निघाला पुसला बघ त्याची वरती डेरा बघ.
हम्म, ते आपोआप बघा पाऊ, हे पाणी लागून लागून खराब झालं ना, तर चिबूड आता बघतोय आम्ही, आता काढून घेतो.
मग ती खराब होणार ती फळं काढून घ्यायला पाहिजे.
फळं आता सगळी आपले खराब होऊन जातील, पाणी गेले ना आता दोन तीन दिवस, त्याच्यामुळे आता शोधून शोधून काढतोय पहिला. आता इतकी मेहनत केलेली सगळी वाया होऊन जाईल ना. इथे मला वाटतं दोन तीन फळं आहेत चिबूडची. हे बघा परत पण आणले.
सगळ्यात मोठी गोष्ट बस, बागेतलं सगळ्यात मोठं फळ काढूया आपण.
हम्म, भोपळे गेले दोन दिवस झाले ते मागे लागलेत, भोपळे काढूया भोपळे काढूया.
हम्म.
मी म्हटलं थांबा जरा, म्हटलं पाऊस कमी होऊ देत, मग आपण काढूया आणि सगळ्यांना दाखवूया पण.
फळ सगळ्या
हां बघा कसं मस्त तयार झालेत, परत इथं राहणार पण नाही.
चल रे भोपल्या, झालाय ना तयार.
हां बघा मस्त असे.
मग
किती किलो असेल अंदाजे?
हा असेल दोन अडीच अडीच किलोच असेल दोन.
जास्त जास्त उचलायला होणार नाही माझ्या हाताने.
बघ उचल तुझ्या हातात. दुसरा काढतो. हा हा बघ इथे खाली बघ,
हां दुसरा पण काढा, अजून पण आहे. हे सगळी फळं आहे ना आता आम्ही काढूनच घेतोय. हे बघा किती छान.
दोन फळं तयार झाले चांगली ना.
हा बघा पावसाने भरून आलाय परत.
हा बघ
हां हां तो बघा दुसरा भोपळा पण त्यांनी काढला. नारळ आपला होता ना, नारळाच्या इथे बघा आलेला, तुम्हाला दाखवला होता छोटा असताना, आणि आता फायनली बघा तयार झालेला आहे.
सगळा चावला तुझा.
<laughs>
जंगलांनी माझी काय केली.
हां मस्त तयार झाले. इथे ह्या टाकीवरती येऊ दे. चला आता घरात पाऊस पण आला.
तर पावसाने पुन्हा अंधार केलेला आहे आणि आता जोरदार पाऊस पडायला की नाही सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे बागेतली अर्धी भाजी ना आम्ही काढून घेतली आणि अर्धी भाजी अजून काढायची बाकी आहे. म्हटलं जरा पाऊस कमी झाला की म्हटलं आपण काढूया. तुम्हाला मी दाखवीन नंतरला काढून झाल्यानंतर. पुढच्या साईडला आपल्याला जायचं आहे परत. किती बघा अंधार केला आहे पावसाने आणि हा पाऊस आता जाईल असं वाटत नाही आहे. त्याच्यामुळे बागेतलं काम आज आपलं राहिलेलं आहे. आम्ही असा विचार केलेला की आता भाजी काढून घेऊया आणि पटकन ते माती घालायचं काम करूया, पण आता हा पाऊस आलाय तर काही अर्थ नाही आहे, कारण सगळी माती घातलेली पण सगळी वाहून जाईल. तर जरा पाऊस उघडला की पटकन जाऊन ना आम्ही करूया ते काम. तर पाऊस बघा थांबल्या थांबल्या पटकन आम्ही गेलो बागेमध्ये आणि जे काही होतं ते उरलेलं पण आहे ना पटकन काढून घेतलं. तर हे दोन चिबूड हे छोट्या साईजमधलेच आहेत, हे पण पिकतात. आणि पुढच्या साईडला ना हा चिबूड होता, म्हणजे चाफ्याचं झाड आहे ना तिथे बघा वेल एक आहे रुजलेली चिबूडची, तिकडनं हा चिबूड काढला आहे. आणि हे भोपळे मगाशी तुम्हाला दाखवले ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले आहेत. आणि ही जी पडवळ आहे ना ही काल आम्ही काढली बागेत, कारण ती तयार झाली होती ना, म्हटलं अजून ठेवली तर परत जून होऊन जाईल, त्याच्यामुळे कालच आम्ही ना काढून ठेवली, फ्रीजमध्ये होती ती. आता म्हटलं तुम्हाला दाखवूया. आणि त्याच्यानंतर हा थोडासा कढीपत्ता काढला आहे, देवाची फुलंसुद्धा काढून घेतली आता, आणि ही वांगी. तर असा भाजीपाला बघा आज आपल्या बागेतून निघालेला आहे. काल आहे ना आम्ही दोन तीन कारली पण काढली होती. तुम्ही म्हणजे मागचा व्हिडिओ बघितलात तर त्यात तुम्हाला कारल्याची भाजी बघा क केलेली दाखवलेली आहे, तर त्याच कारल्याची भाजी केली होती ही. तर अशा प्रकारे भाजी आता आपल्या बागेतून आपल्याला मिळायला की नाही सुरुवात झालेली आहे. ताजी भाजी, ऑर्गॅनिक भाजी, अजिबात ह्याच्यामध्ये केमिकल वगैरे काही नाही आहे. सर्व आपलं बोलतात ना काय त्याला म्हणतात, सेंद्रिय सेंद्रिय खतावर झालेली ही भाजी आहे. तर किती छान झालेलं आहे ना. तर थोडंसं तुम्हाला आता किचनचं मी दाखवते मी काय काय काम केलं आहे. हे सगळं जेवण आहे ना मी करून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये भात आहे, ह्याच्यामध्ये डाळ आणि चपात्या आता करून झालेल्या आहेत. आणि ही वांगा बटाटा आणि सुका जवळा असतो ना त्याची बघा भाजी केलेली आहे. एक मिनटं, आता बघा बागेतून काढली ना भाजी वांग्याची, त्याचीच भाजी केली आता पटकन. आणि आता सगळ्यांना नाश्ता द्यायचा आहे, म्हणजे किचनचं जेवणाचं नाश्त्याचं सगळं काम आहे ना मी आटपून घेतलेलं आहे. आणि हा बघा पाऊससुद्धा सुरू झालेला आहे. कुणालचं ऑफिस चालू झालेलं आहे आणि आम्ही की नाही आता अचानकपणे आम्हाला जावं लागतं आहे बाहेर तळ्यामध्ये. कुठे जातोय ते तुम्हाला सांगतील कुणालचे बाबा. पहिला आधी जाऊन गाडीत बसते कारण पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि आड्या बंद करून घेते.
तर बोला आता कुठे चाललोय आपण, सांगा जरा.
मी तर मी ग्रामसभेसाठी चाललो आहे. ही तुला काय सामान घ्यायचं ना बाजारात तिकडून?
हां, मला दोन चार वस्तू घ्यायच्यात घरातल्या, एक दोन वस्तू संपलेल्या आहेत. आणि काय झालं की अचानकपणे फोन आला, त्याच्यामुळे आता आम्हाला जावं लागतं ना. म्हणजे आम्हाला आधी माहिती नव्हतं की
फोन आला म्हणजे मेसेज बघितला नव्हता ना, म्हणून तो राहिला. ग्रामसभेचा मेसेज होता व्हॉट्सअपला, पण ते आपण लेट बघितलं ना.
हां कुणाच्या बाबा कामामध्ये बिझी असले की त्यांचं काही फोनमध्ये जास्त लक्ष नसतं. तर त्यांना आता कॉल आला, मग आम्ही आता निघालो.
जातो मग,
घरातलं थोडंफार काम आटपलं, बाकीचं सगळं बाकी आहे. म्हटलं आल्यावरती करूया, चला निघूया.
चला जाऊन येतो.
तर थोडंफार सामान बघा माझं घ्यायचं होतं ना खरेदी करून, ते झालेलं आहे. तर ही बघा ही पिशवी आहे, ह्याच्यात ठेवलेलं आहे. आणि पुन्हा मी आता इथे आलेले आहे ग्रामपंचायतीच्या ऑफिसमध्ये. तिथे मीटिंग की नाही अजून चालू आहे. आवाज येतोय सगळ्यांचा, कुणालच्या बाबांचा पण आवाज मला आलेला आहे. ते आले ना की त्याच्यानंतर मग अजून एक दोन कामं आहेत ती करायची आहेत. मी जाणार होते खरं म्हटलं तर, पण पाऊस आला त्याच्यामुळे ते ते जाणं मी ना कॅन्सल केलं. म्हणजे थोड्या वेळानंतर जाईन, कारण माझ्याकडे छत्री पण नाही आहे, छत्री नाही आणलेली आहे मी. आणि परत ही जड पिशवी पण होते हातामध्ये, त्याच्यामुळे सामान पटापट घेतलं आणि सरळ मी ते ग्रामपंचायती इथे ना निघून आले. आणि आता इथे गाडीमध्ये थोडा वेळ बसणार. आता बघू कुणाच्या बाबा किती वाजता येत आहेत ते. ते आल्यानंतर बाकीची जी काही कामं आहेत ना आपली पुढे मग होऊन जातील. मग दुपारी आम्ही तीनच्या दरम्यान घरी आलो. खूप उशीर झाला घरी येईपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग जेवलो. जेवून झाल्यानंतर घ थोडा वेळ आराम केला आणि मग घरातली कामं, हे बघा म्हणजेच भांडी वगैरे जे काय होतं ना ते सगळं केलं. आणि आता थोडंफार बघा सामान आणलेलं आहे ना, हे बघा ही पिशवी ती जरा रिकामी करते. सामान म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी हे सगळं आणलेलं आहे. थोडंसं तुम्हाला मी दाखवते पटकन. आपलं भाकरीचं पीठ की नाही संपायला आलेलं आहे, त्याच्यामुळे आज मी गेले होते बाजारात कुणालच्या बाबांच्या सोबत. ते ग्रामसभा होते तिथे खूप उशीर झाला. चला थोडंसं सामान, तर हा एक बिस्किटचा पुडा आणलेला आहे, कारण घरातला नाश्ता ना आमचं सगळं संपलेलं आहे चहासोबतचा. ही ज्वारी, ही नाचणी, हे मॅगीचे एक दोन पॅकेट, हे ना नवीनच बघा, ही नवीन कुठेतरी मॅगी आहे बघा. मला वाटतं मी एकच पॅकेट घेतलं वाटतं. म्हटलं आधी बघूया कसं आहे काय माहिती. आणि ही इप्पीचे दोन पॅकेट आणले. आता पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे असं चटपटीत खाण्याची इच्छा होते ना, म्हटलं निदान मॅगी तरी बनवू, आपण खाऊ शकतो.
नंतरला हे पोहे घेतलेत, पोहे, जाडे पोहे, हे बघा ते एक किलो आणले. आणि ही ज्वारी ही पण एक किलो घेतलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये साखर आहे आणि हे त्या मार्टचं बिल आहे. <laughs> कुणालच्या बाबांचा फोन आला, त्याच्यामध्ये फोनवरती बोलतायत. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.